प्रभाग क्रमांक पाचमधील ओपन प्लेसच्या कामाला सुरुवात. हरिओम नगर येथील सुरेश कौतिक चौधरी यांच्या घराजवळील असणारी ओपन प्लेस माननीय आमदार मंगेश चव्हाण यांच्या निधीतून व माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्या संकल्पनेतून आज ओपन प्लेसचे भूमिपूजन प्रभाकर चौधरी, तेली समाजाचे सदस्य श्री गोकुळदादा, सोनू चौधरी, दत्तूभाऊ चौधरी, संदीप अहिरे, संदीप चौधरी, तुषार चोडगे, गणेश भाऊ चौधरी, विशाल चौधरी, भूषण चौधरी, मनोज भाऊ, गोपाल चौधरी, अमोल चौधरी, आबा चौधरी, शिवाय कोळी, शिवा कोळी तसेच प्रभागातील अनेक महिला उपस्थित होत्या.